सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला मग मित्रांनो, आज बघूया मालवणी पद्धतीने घावण कसे बनवायचे ते. घावण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे तांदूळ, पाणी, तेल आणि मीठ. चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरं, मीठ आणि फोडणीसाठी मोहरी आणि कढीपत्ता. सर्वप्रथम तांदूळ आपण तीन चार वेळा पाण्याने धुवून स्वच्छ करून घेऊया. आता माझे तांदूळ खूप छान धुवून झाले आहेत. आता त्याला सात ते नऊ तास चांगलं आपण भिजून ठेवूया. मी नऊ तास भिजवलेले होते तांदूळ. आता त्या तांदळाचे वाटून आपण छानसं बॅटर बनवून घेऊया. तांदळाचं जे बॅटर आहे ते जास्त जाडं पण नको आहे आपल्याला आणि नाही जास्त पातळ हवं आहे. एक मीडियम कन्सिस्टन्सी हवी आहे, जेणेकरून आपले घावणे खूप छान पद्धतीने निघतील. चला आता आपण बॅटर व्यवस्थित वाटून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित वाटून घ्यायचं. रवाळपणा राहिला नाही पाहिजे. पाणी घालत राहून वाटलं व्यवस्थितपणे तर त्याचंही व्यवस्थित बॅटर तयार होतं. हे बघा, आपलं बॅटर तयार आहे. आपण त्याला एका भांड्यात काढून घेऊया. ही बघा, ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची, ना जास्त जाडी किंवा नाही जास्त पातळ. आता आपण ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
आता मी आपला बिडाचा तवा तापवायला ठेवला आहे. बिडाचा तवा चांगला तापला आहे, त्याला आपण चांगलं तेल लावून घेऊया आणि बॅटर टाकून व्यवस्थित पसरवून घेऊया. बिडाचा तवा व्यवस्थित तापलेला पाहिजे, जेणेकरून आपलं बॅटर पसरेलसुद्धा व्यवस्थित आणि चांगले उचललेही जातील आपले घावणे. बिडाचा तवा आपला खूप चांगल्या प्रकारे तापवून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा बॅटर टाकू ते व्यवस्थित पसरवल्यानंतर अलगदपणे ते उचलले जातील. जर तवा चांगला तापला नसेल तर ते उचलताना खूप प्रॉब्लेम येतात, ते तुटले जातात. बघा आता माझा तवा खूप छान तापला होता, त्यामुळे घावण बघा किती व्यवस्थित बाजूने बघा कोपऱ्याने कडे सुटतात हे बघा, आणि किती अलगदपणे उचलला जातोय. आता आपण त्याला व्यवस्थित कोपरे सोडवून घेऊया आणि त्याला पलटी करून घेऊया. पलटी करून घेतला म्हणजे तो दोन्ही साईडून आपला शिजून निघेल. पलटी केल्यानंतर त्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, कारण की तो लगेच शिजला जातो. आपला घावण तयार आहे. त्याला लगेच पलटी करून किंवा असं नाही ठेवायचा, थोडा त्याला थंड होऊ द्यायचा. पलटी करून ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि ते चिपकले जातात एकमेकांना. असे उघडे करून ठेवायचे. तो सुकला की नंतर त्याची व्यवस्थित घडी करून आपण चपात्या कशा पोळ्या घडी करून ठेवतो तसे आपण ते ठेवू शकतो. गरम गरम घडी केल्यानं तर ते चिपकले जातात एकमेकांना. असेच आपण अजून घावण आपले काढून घेऊया. घावण्याचं बॅटर टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित एकसारखे शिजून निघतील. एका साईडला जाड राहिला, एका साईडला पातळ राहिला तर तो एका साईडला कडक होतो आणि एका साईडला कच्चा राहतो. बॅटर टाकलाय, बॅटर आता पसरवल्यानंतर बघा जेव्हा तो शिजून तयार होतो आपोआप त्याच्या कडा सुटतायत बघा.
तर हा पण आपण कड्याने सोडवून घेऊया आणि पलटी करून घेऊया आणि असे अजून आपण घावण तयार करून घेऊया. आपण चटणीचे जे साहित्य बघितले ते आपण एकत्र करून वाटून घेऊया, फोडणी करून घेऊया आणि ह्या घावणे त्या चटणीसोबत सर्व करूया. चटणीसाठीचा स्पेशल व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकीन. बघा किती नरम लुसलुशीत असे झाले आहेत आपले घावणे. चटणीसोबत खरंच खूप छान लागत आहेत. नक्की ट्राय करा आणि नक्की कळवा तुम्ही बनवलेले घावण कसे झाले आहेत ते.